नमस्कार, संविधान वार्तामध्ये आपलं स्वागत. 1 जानेवारीला राहणार पुणे नगर महामार्ग बंद. करोनाच्या नव्या रूपातील विषाणू ब्रिटनमध्ये आढळून आल्यानंतर सर्वत्र खळबळ उडाली आहे. संबंधित विषाणूबद्दल खबरदारी घेण्यास राज्य सरकारने आदेश जारी केले आहेत. अशात 1 जानेवारीला भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी लाखो अनुयायी येत असतात. त्याच पार्श्वभूमीवर गर्दी टाळण्यासाठी खबरदारीचा उपाय म्हणून पुणे नगर महामार्ग बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसे आदेश पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी काढले आहेत. दरवर्षी 1 जानेवारी रोजी भीमा कोरेगावला लाखो अनुयायी एकत्र येतात, पण यंदा करोनाचे संकट असल्याने लोकांनी घरातूनच अभिवादन करावे असे आवाहन प्रशासनाने केले आहे. त्यानंतर आता 1 जानेवारीला पुणे नगर महामार्ग बंद राहणार असल्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या महामार्गावरील वाहतूक 31 डिसेंबर 2020ला सायंकाळी 5पासून ते 1 जानेवारी 2021ला रात्री 12 वाजेपर्यंत पर्यायी मार्गावर वळवण्यात येणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाप्रमाणे 1 जानेवारी रोजी देखील दूरदर्शन आणि सोशल मीडियावरून दिवसभर प्रसारण सुरू राहणार आहे. मात्र कोरेगाव भीमा येथील विजयस्तंभ परिसरात कोणत्याही राजकीय सभा अथवा पुस्तकाचे स्टॉल लावण्यास मनाई करण्यात आली आहे. तसेच एल्गार परिषदेच्या कार्यक्रमाला पुणे पोलिसांनी परवानगी नाकारली आहे. नगरहून पुण्यात येणाऱ्या वाहनांसाठी पर्यायी मार्ग, यामध्ये चाकण ते शिक्रापूर आणि शिक्रापूर ते चाकण अशी दोन्ही बाजूकडील सर्व प्रकारची वाहतूकही पूर्णपणे बंद असणार आहे. याशिवाय अहमदनगरकडून पुणे मुंबईकडे येणारी जड वाहनेही शिरूर, नावरा फाटा, नावरा, पारगाव, चौफुला, यवत, हडपसर या पर्यायी मार्गे पुण्याकडे येतील. नगरहून पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या वाहनांसाठी पर्यायी मार्ग. पुण्याहून नगरच्या दिशेने जाणारी जड वाहने ही खराडी बायपास येथून हडपसर, पुणे सोलापूर महामार्गावरून चौफुला, केडगाव मार्गे नावरा, शिरूर, नगर महामार्ग अशी वळवण्यात आली आहे. सोलापूर रस्त्याने आळंदी, चाकण या भागात जाणारी जड वाहने हडपसर, मगरपट्टा, खराडी बायपास मार्गे विश्रांतवाडी येथून आळंदी आणि चाकण येथे जातील.
मुंबईहून नगरकडे जाणाऱ्या वाहनांसाठी पर्यायी मार्ग. मुंबई येथून नगरच्या बाजूने जाणारी जड वाहने तसेच मालवाहतुकीची वाहने वडगाव मावळ, चाकण, खेड मंचर, नारायणगाव, आळेफाटा मार्गे अहमदनगर अशी जातील. मुंबई येथून अहमदनगरच्या बाजूकडे जाणारी हलकी वाहने, कार, जीप वाडगाव मावळ, चाकण, खेड, पाबळ, शिरूर मार्गे अहमदनगरकडे वळवण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिले आहेत. Bureau report, Sanvidhan Varta.